बालरंगभूमी परिषद बृहन्मुंबई शाखेचे रंगले कुर्ल्यात बाल लोककला प्रशिक्षण. मध्यवर्ती बालरंगभूमीच्या अध्यक्षा माननीय सौ नीलमताई शिर्के सामंत यांच्या प्रेरणेतून बालरंगभूमी परिषद बृहन्मुंबई शाखेने एक दिवसाचे बाललोककला प्रशिक्षण गांधी बालमंदिर कुर्ला पश्चिम या शाळेत घेतले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व नटराज पूजन झाले. त्यानंतर गांधी बाल मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी सरस्वती स्तवन व स्वागत गीत म्हटले. बृहन्मुंबई शाखेच्या कार्याध्यक्षा ज्योती निसळ यांनी प्रास्ताविक केले. गांधी बाल मंदिर शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रमोद पाटील सरांनी प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी वाघमारे सर, बृहन्मुंबई शाखेचे सर्व पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाखेच्या कार्याध्यक्षा ज्योती निसळ यांनीही बृहन्मुंबई शाखेतर्फे श्री प्रमोद पाटील सर, श्री साखरे सर यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ज्योती निसळ यांनी आपल्या मनोगतात लोककला म्हणजे काय आणि हे प्रशिक्षण घेण्यामागचा उद्देश काय हे विशद केले. मग प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी वाघमारे यांनी आपल्या खड्या कणखर आवाजात गण, भारूड, गोंधळ सादर केले आणि मुलांनीही आपल्या गाण्यात आणि पदन्यासात सामावून घेतले. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, ओम नमो ओम नमोच्या जयघोषात सगळीच मुले तल्लीन झाली होती. नंतर दुसऱ्या प्रशिक्षक माननीय उल्का दळवी यांनी लावणी शिकवायला सुरुवात केली आणि मुलांनी त्यांच्याबरोबर लावणीचा आणि शेतकरी नृत्याचा ठेका धरला. मुलांच्यात उत्साह आणि जल्लोष. एक दिवसांचे शिबिर संपन्न झाले. बृहन्मुंबई शाखेचे सहकार्यवाह श्री हनुमान पाडमुख सरांनी आभार मानले. बृहन्मुंबई शाखेचे अध्यक्ष श्री राजू तुलालवार सर, उपाध्यक्ष श्री सागवेकर सर, कार्याध्यक्ष ज्योती निसळ, कार्यवाह श्री आसिफ अन्सारी, सहकार्यवाह श्री हनुमान पाडमुख, कोषाध्यक्ष यशोदा माळकर, सदस्य लव क्षीरसागर, गणेश तळेकर, महेश कापडोसकर, देऊ माळकर या सर्वांच्या सहकार्याने हा सुंदर कार्यक्रम पार पडला. अर्थातच गांधी बालमंदिर शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद पाटील सर व कोळंबेकर, श्री साखरे, श्री बारनाळे, श्री जाधव, श्री शिर्के, केसरकर madam, Shinde madam, Sawant madam, Palkar madam या सर्वांच्या प्रयत्नामुळेच हा अतिशय देखणा कार्यक्रम यशस्वी झाला. शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रमोद पाटील सर यांनी बालरंगभूमी बृहन्मुंबई शाखेने आम्हाला ही मौल्यवान संधी दिली म्हणून शाखेचे आभार मानले. जवळजवळ 250 मुलांच्या प्रचंड प्रतिसादात एक अभूतपूर्व कार्यक्रम आज आम्ही पाहिला, अनुभवला असेही प्रांजळपणे त्यांनी प्रतिपादन केले. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.